समाजात माणसाचेच माणसावर प्रेम असते हे आपण पाहिले आहे, मात्र माणसाप्रमाणे जनावरावर प्रेम करणारं उदाहरण कमीच आहे. सांगलीच्या माधवनगरमधील एका कुटुंबाची ही कहाणी. त्यांच्या घरातील सकीना नामक कुत्रीचं निधन झालं आणि एखाद्या माणसाच्या निधनानंतर जसे विधी घातले जातात तसे विधी पवार कुटुंबियांनी घालीत आपल्या लाडक्या कुत्रीच्या आठवणींना उजाळा दिलाय. पाहूया माधवनगरच्या या वाघ्याची कहाणी. माधवनगरच्या मंगळवारपेठेत पवार कुटुंब राहते. या कुटुंबात 7 वर्षापूर्वी सकीना नामक कुत्री दाखल झाली. या सकीनानं काही दिवसातच सर्वांना आपलंसं केलं. त्यामुळे सकीना पवार कुटुंबियांची लाडकीही बनली. सकीना जरी कुत्री असली तरी सकीना पवार कुटुंबाची एक सदस्य बनली होती. त्यामुळे ती पवार कुटुंबाचीही लाडकी होती. या सर्वांच्या लाडक्या सकीनाला एका आजारानं जडलं आणि 17 जून रोजी सकीना सर्वांना सोडून देवाघरी निघून गेली. सकीना कुत्री असली तरी तिच्या निधनाचा पवार कुटुंबियांना मोठा धक्का बसला. मात्र यातून सावरत सकीनाचा 13वा विधी आज या कुटुंबियांनी शोकाकुल वातावरणात घातला. यावेळी गावातच सकीनाची श्रद्धांजली वाहणारी डिजिटल पोस्टर सुद्धा लावण्यात आली. तर 13व्यासाठी संपूर्ण गावाला पवार कुटुंबियांनी जेवणही घातलं. एका कुत्रीप्रती किती प्रेम आहे हे या पवार कुटुंबियांनी आज दाखवून दिले. जनावर असलं तरी त्याच्यावर माणसाप्रमाणे प्रेम करावं असा संदेश या निमित्तानं पवार कुटुंबियांनी दिलाय.
आज आमचं कुत्र्याचं म्हणायला आम्हाला हे वाटतंय, आमच्या सकीनाचं, तिचं नाव सकीना ठेवलेलं होतं, सकीनाचं निधन झालं आहे. याबद्दल आम्ही आज 7वा दिवस कार्य उत्तर कार्य हे घातलेलं आहे. तिचा सांभाळ, तिचं डोळे उघडायच्या आधीपासून आम्ही सांभाळ केला आहे. 7 ते 8 वर्ष तिला 2 ते 3 स्पेशल डॉक्टर तिच्या सेवेसाठी ठेवलेले होते. आणि हेच ह्याच्यावरून बाकीचे प्राणी पक्षी सांभाळत होते.
सकीना गेल्यानंतर
सकीना गेल्यानंतर अति दुःख झालेलं आहे सगळ्या कुटुंबाला.
आज मी
आणि आज त्यानिमित्त मी उत्तर कार्य आणि गाव जेवणाचा कार्यक्रम ठेवलेला आहे.
लक्ष्मी नंदकुमार पवार. आम्ही लहान असल्यापासून तिला सांभाळ केला. पोटच्या मुलीसारखी एवढं प्रेम तिला कळत होतं, म्हणजे बोलताच येत नव्हतं एवढं तिला कळत होतं. माणूस तरी एवढी ओळखायची ती. आपण आणि जरी दुखायला लागलं तर तिच्या डोळ्यातनं पाणी येणार, रडणार आणि उठ म्हटलं तर उठायची, बस म्हटलं तर बसायची. आणि जसं पोटच्या मुलाचं जसं प्रेम असतंय, पोटचं मूल तसं गेल्यावर तसं आम्हाला दुःख झालेलं आहे. त्यामुळं
एका कुत्रीच्या निधनाने शोकाकुल पवार कुटुंबियांनी तिचे स्मरण व्हावे यासाठी माणसाप्रमाणेच केलेले विधी हे खरोखर समाजासमोर एक आदर्श निर्माण करणारे नक्कीच ठरतील.
आणि असा मला विशेष म्हणजे मला असं सांगू इच्छितो की आज नाना आणि यांच्या घरी अपत्य नाही आहेत. गेले 25 ते 30 वर्ष झाले आणि ते प्रत्येक प्राण्यांना त्यांच्या एक मुलगीच्या नजरेत बघून त्यांना प्रत्येक प्राण्यांना त्यांनी एक मुलासारखं प्रेम करतात. आणि अशा ह्या कुटुंबावर त्या सकीना गेल्यामुळे जो त्यांच्या मनावर जो हे झालेलं आहे, संकट की निर्माण झालेलं आहे. आम्ही सगळी गावकरी मिळून त्यांच्या दुःखात आम्ही सहभागी आहेत आणि त्यांचं दुःख हे सगळ्यात वाटून होऊन कमी होऊन हीच ईश्वराश्री चरणी आम्ही प्रार्थना करतो.
आपण चित्रपटातील वाघ्या पाहिला आहे, मात्र पवार कुटुंबियांची माधवनगरची सकीना ही सर्वांच्या आयुष्यात स्मरणात राहणार आहे, कारण ती जनावर जरी असली तरी अखेरपर्यंत माणूस म्हणून जगली. youth leader special report, Yogesh Mane, Madhavnagar.